राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. काय अभंग आहे, काय सुरुवात आहे, छान आहे. आज तुम्हाला एका विशिष्ट गुन्ह्याची आणि एका खुनाची बातमी द्यायची. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक गावामध्ये म्हणा, प्रत्येक तालुक्यात म्हणे, शक्यतो गावात, गाव हा प्रकार असा आहे, एक गाव बारा भानगडी असतात प्रत्येक गावात येत. दोन, पहिली गोष्ट, दोन जाग्यावर लोक विभागलेले असतात, ह्यो एका पक्षाचा तो दुसऱ्या पक्षाचा. त्याच्यात बी तुझ्या तुझं माझं काही नुसती आग लावणारी असतात त्याच्यात. आमच्या गावात एक माणूस असा होता की त्याची गाडी नुसती पुढारी होता, तो जाऊन माघारी आली ना की आठवड्यात दोन भाऊ वेगळे व्हायचे. हा, मेलं ती. पण असे असे आहेत लोक, ध्यानात ठेवा, प्रत्येक गावात आहेत. प्रत्येक गावात कथा घटना सुद्धा आहेत ज्या पोलीस स्टेशनमध्ये केल्या नाहीत, कधी रेकॉर्डला नाहीत, पण प्रत्येक गावात एक इतिहास घडलेला आहे. आमच्या पंचक्रोशीतलीच तुम्हाला एक घटना सांगायची. पंचक्रोशीमध्ये आमच्या गावासहित बारा तेरा गावं साईडची ही घटना अगदी माझ्या लहानपणी मला सांगण्यात आली होती. आणि बरं, गावात काय काय घडतंय ही बऱ्याचदा वड वड जे वडिलार वड वडीलधारी मंडळी आहेत ती नातवाला सांगतात, मुलाला सांगतात, हे असं असं आहे बरं का, ते तसं तसं आहे बरं का. आणि इंटरेस्टिंग असतं फार, तुम्ही ऐका त्यांचं. गुटखा खाणारा, दारू पिणारा, लाईन मारणारा, बाया बघणारा शी संगत करण्यापेक्षा चांगलं साठ सत्तर ऐंशी वर्षाचं जर म्हातारं असलं ना, कुठेतरी असतं बघा, पारावा असं स्टँडवर असं कुठं, आपण त्याकडे दुर्लक्ष करतो पुढे जातो. ध्यानात ठेवा, ते म्हातारा माणूस त्याचा जे मेंदू आहे का, फक्त त्याला बोलताना ऐकता आलं पाहिजे, लक्षात घ्या. त्याच्यात इतकी काय धनसंपदा दडलेली ह्याची पारख तुम्हाला नाही मलाही. कुणी नाव का ठेवा ना, तुम्ही तरुण आहे असे, आणि ते म्हातारं माणूस चांगलं शिकवणार, ते तुम्हाला पैसा कमावा शिकवणार, तू काय करतो बाळा शिकवणार. ते म्हणणार नाही माझ्याकडं दीडशे आहेत, तुझ्याकडं आहेत का दीडशे, शंभर आहेत का, शंभर अडीचशे, मग दहाचा फुटानं दोनशे वीसची क्वार्टर. नाही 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 आता रेट वाढ नाही नाही रेट वाढल्यात नाही, वाईन शॉपला खरेदी करू दोनशे वीसलाच मिळते या, थंडी वाढली ओल्ड मग ओल्ड मग दोनशे वीसलाच मिळते, बाहेरमध्ये दोनशे सत्तर रे, काय करू अवघड आहे, प्रॉब्लेम आला. हे जोडीदार सांगणार, पण म्हातारा माणूस चांगलं आणि खरं सांगणार, ध्यानात ठेवा. आमच्या पंचक्रोशीत घडलेली सगळ्या लोकांना माहिती होती, पण लोक त्याची जाहीरपणे वाच्यता करत नव्हती. विषय थोडा समजून घ्या.
आणि ती घटना आता सांगणारे सुद्धा कमी झाले का तर काळानुसार ते सगळे वर गेले. म्हणलं ह्या घटनेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून परत एकदा जिवंत करून टाकावं. जी घटना आम्ही जरी तोंडासून गेलो तरी चॅनल राहील ना भविष्यात, कोणतरी बघणार ना की अशा ठिकाणी असं असे घडलं होतं. कारण ते घडलं ते भयानक होतं, वेगळं होतं आणि त्याला सत्याची झालर होती. यांना सत्य कधीच नाही नेलं पाहिजे, कधीच नाही नेलं पाहिजे, सत्य जिवंतच राहिलं पाहिजे. हा, हे ते सत्याचे ते की बाबा फलटणमधली डॉक्टरने आत्महत्या केली, तिला तिच्या जातीवरून हिनवण्यात येत होतं. ती डॉक्टर असून केपेबल असून ऊसतोड कामगाराची पोरगी असली तरी हे सुद्धा सत्य आहे, ती बोललं पाहिजे. तिला प्रताडित करण्यात, <coughs> त्रास देण्यात जो संसदेत शपथ घेतो त्या खासदाराचा सुद्धा सपोर्ट होता, हे सुद्धा सत्यच. लोकांना कळलं त्याचं नाव सगळं. यांना पाडा बरं का परत आणून येऊन देऊ नका निवडणुकीत. एका कॉन्ट्रॅक्टरने म्हणले डिफेंडर नावाची काही कोटींची गाडी आहे ती वीस का बावीस आमदारांना दिल्यात. काही म्हणू नका तुम्ही, फक्त माहीत करून घ्या कोणाकोणाच्या त्या बंगल्या पुढे आली बुवा ती, ध्यानात ठेवा. त्याच्या सकट त्याच्या बायको पोरग नातू कुणी उभं राहिलं ना आयुष्यात मतदान नका करणार. आता त्याच्या पापाचे वाटे करीत तुम्ही भोगल्याशिवाय राहणार नाही. हा, तुम्ही वर गेल्यानंतर तुम्हाला फेडावं लागणार, ध्यानात ठेवा. फार तळतट असतो याच्या पाठीमागं. हे अशा प्रकारे रिॲक्ट करा. हा, आता जी घटना आहे त्या घटनेची पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. घटना घडली त्यावेळी स्वातंत्र्य सुद्धा मिळालं नव्हतं महाराज. आमच्या बागा सगळी ज्वारींची पिकं ताली होत्या मोठमोठ्या, नंबर होतं. आता एकराव आलं, अर्धा एकर, एक एकर, दोन एकर. त्यावेळेस नंबर होता, नंबर अठरा अठरा वीस वीस एकराचा एक नंबर. गावाचं नाव पांढरी पै पूर्वीचं. आणि त्या शिवारामध्ये शेतकरी असे पाच पंचवीसच, लय नाही, कारण त्यावेळेस काळ वेगळा होता. पण आत्ता जे सुख आहे, आत्ताची लोक सुख कुठे शोधतात तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा बांगला पाहिजे बरं का, कार पाहिजे, ट्रॅक्टर पाहिजे, गाया पाहिजेत, गोठा पाहिजे, त्याच्या काही त्याच्याकडे नोकर पाहिजे, शेतीचे सगळे अवजार पाहिजेत, ऊस बागायत शेती पाहिजे. हे सगळा गोल पूर्ण करायच्याच आयुष्य निघून जातं, लक्षात घ्या. त्यावेळेस आणि तेवढं करून बी त्याला सुख नाही, त्याला पोरगी कोण द्यायना, ही आजची अवस्था. पूर्वीच्या काळी शेतकऱ्याचं म्हणणं कसं होतं, एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे पंचेचाळीस त्याच्याकडे वाडा होता, त्याच्याकडे कौलाचं घर होतं, कोंबड्या होत्या, शिळी होती, गाई होती गावरान, डेरी बिरी काय नव्हती. दोन लिटर, चार लिटर, पाच लिटर जे निघन <coughs> ते चुलीवर तापाय घातलेलं असायचं. ते पाच लिटर सात लिटर दूध आटून आटून एकदम गठ्ठ असत. त्याची ती मलईची चव वेगळी. ज्याला येईन त्यांनी भाकरी मुरगाळायच्या चुलीवर केलेल्या, त्याच्यात ते गरम दूध टाकायचं, चटणी मिरची काही घ्यायची, काला करायचा, रपा रपा हाणायचा, चालला घरी नांगरा. नांगरात पाठत धरायचं, बारला तर सुटायचं, नेऱ्याला सुटायची लोक, इर्जिकीला जायची, भाऊ बंदकेच जवाऱ्या काढायची. घरात कणगी होत्या, आता टी व्ही फ्रीज आहे, त्यावेळेस कणगी होत्या इंडलेल्या सारावलेल्या. त्या कणगीमध्ये फुल्ल धान्य भरून राहायचं. सुतार होता, कुंभार होता, माळी होता, कोष्टी होता, सगळे प्रकार दरबाचे सगळे व्यवहार ते धान्य द्यायचं त्याला, आणि त्याच्या बदल्यात ते सुतार शेतीच्या अवजार करून द्यायचा. ही ही पद्धती एकमेकात गुंफलेली होती, लक्षात घ्या. आजकाल जिथे आपापल्या पुरता किंग झालाय, ज्याला काहीच खायला नाही ते सुद्धा म्हणतो आपला नाद करून बघ फाडतोच. ही मनोवृत्ती वाढली. I am king, I am don ही मनोवृत्ती वाढली. लोकांना स्वतःला काय सिद्ध करून दाखवायचं हेच कळाना. बहुतेक ही बेरड अन्न खाल्ल्यात होतं. पूर्वीची ज्वारीची भाकराची चार पाच वेळा जर घास चावला त्याचा तो गोड रस निघाय त्याच्यामधून. पहिल्यांदा मिलू आलं, मिलू नावाचं धान्य होतं, ज्यांनी बहात्तरचा दुष्काळ बावन्नचा दुष्काळ अनुभवला त्यांना माहिती आहे. ते मिलू खाल्लेली. आता बरेच असे सक्सेसफुल लोक आहेत, माझे सबस्क्रायबर आहेत स्वतःचे, आपले फॅमिलीतले, यूट्यूब फॅमिलीतले. त्याच्या वडिलांनी कुणी चिचदार नाव काम केलंय, कुणी नाडा बिल्डिंगचं काम केलंय, पण तो दुष्काळ त्यांनी आठवला. तेव्हा पाईपलाईन नव्हत्या, काय नव्हतं, काय नव्हतं, तरी लोक सुखी होती. आजार पण नव्हतं. कॅन्सर झाला, डायबिटीज झाला, बीपी झाला, गुडघं चमकत्यात, अटॅक आला, हे नव्हतंच. पाथाटाची भाजी आणायची, म्हातारी जर बाहेर निघाली ना तिच्या पायात तोडा असायचं चांदीचं, एवढ्याला जाडजाड सोन्याचं हे हे असायचं, शिपल्याच्या माळा, पुतळा. आता हे बदललं सगळं. आता तर दीड लाख सोनं झालं. ते जायची कशाची भाजी आणणार, मिरच्या चार तोडून आणणार, त्याचं भाजीची गरगटी करणार, त्यात भाकरी मुरगाळणार, ओके, बाजरी मुरगाळणार, त्याच्यात गूळ टाकणार, त्याच्यात गावरान तूप ओतणार, त्याचा मलिदा करणार, लाडू एक नंबर. पूर्वीचं खाणं. आता मुंबईतून मा माझ्याकडे त्या दिवशी एक उद्योगपती आलते, ते आपल्याला लय कुचंबल्यावानी होतं बुवा, ती लय मोठा माणूस आला की हा म्हणजे, पण आलते बुवा, आपल्या सबस्क्रायबर येतात, त्याला नाव ठेवता येत नाही ना.
त्यांच्या गळ्यात दीड कोटी रुपयाचं सोनं तिथं होतं. म्हणलं मेलं गड्या माझं गाव आता. लोक बघायला लागले काय करणार. ते आले ते म्हणलं आता आता आम्ही लय बारा पडायचे. म्हणलं आता एवढा श्रीमंत माणूस आला बा आपल्या घरी, काय देवाच काय बा. त्यांनी दोन चार हजाराचं नुसतं खायलाच आणलेलं. बरेच सुद्धा माझ्या घरी दहा लाखाच्या गाडी देतो पण दहा वीस रुपयाचं फुटाणं सुद्धा आणत नाही. फुटाणं कमीत कमी आणत जा ना, फुटाणं मला डायबिटीस चांगला मोकळ्या हाताने येऊ नका मला भेटायचं. म्हणलं वीस रुपयाचं फुटाणं घेऊ शकता का नाही तुम्ही, असा विषय असतो. म्हणलं एवढा मोठा माणूस आला बा काय त्याला द्यावा, काय त्याला आपण चहा तर देतोच आपण, सगळ्या पोहे देतो, पण अजून काय द्यावा. मी म्हणलं तुम्हाला मुंबईतले जे दोन मोताचे हॉटेल आहेत, ओबेरॉय आणि ताज, याच्यामध्ये सुद्धा मिळणार नाही असा पदार्थ द्यायची इच्छा आहे, तुम्ही खाल का? त्याला माहिती ही मामा ही येड ही देऊ शकतं, देतो बा म्हणलं. साहेब पाला का बघतो मागं, मग तेवढं मला बी आहे बाबा मागं, हा देतो म्हणलं. ते आले, <coughs> बायकोला सांगितलं तुम्हाला माहिती आहे धपाट्याच पीठ, मी त्याचं फेसबुकला फोटो टाकलाय बाबा, चार पाच धान्यात पीठ असतो, हुरडा असतो, हुरडा दळावा लागतो, सगळं ओरिजिनल. ज्वारी फक्त गावावर नाही का नाही हे नाही माहीत मला, कारण मिळते जे मिळते ते मी घेतो. घरचंच म्हशी दुधाचं तूप आहे, घरचं दही आहे म्हशी दुधाचं दही दाफाटी त्याला दिली गरम गरम ती. म्हणलं what taste, म्हणलं असंच असतं ती ग्रामीण जनता आहे म्हणून असं आहे ते. ते आम्हाला खायचं कळतं हो, पण आम्हाला शेतकऱ्याला दुर्लक्ष केलं सगळं म्हणजे हां असा विषय. दळदार माणसं असतात ग्रामीण भागातली, पण ते हलका फुलका कार्यक्रम नसतो आपलं. काय एक चपाती एवढासा भात ओके बास, तसं नसतं आपलं. ग्रामीण भागाचा ते बाजच वेगळा असतो. लय खुश झालं म्हणजे भारी म्हणले. ते थोडे जैन असल्यामुळं त्यांनी म्हणले एवढा गुळाचा खडा मिळेल का, म्हणलं अख्खं ढिकूळ आणू का, ते लय गुळाचा खडा चलू द्या म्हणलं. हां म्हणजे आपल्या आपल्याकडे आलेलं कोण असं दुःखी नाही राहिलं पाहिजे. ही जी घटना तुम्हाला सांगायची फार महत्त्वाची आहे आणि घटना मी डायरेक्ट सांगतो. अशी ज्वारीची खळीबिळी म्हणजे त्या काळी माणूस सुखी होता, आजकाल माणूस सगळ्या संपत्ती असून दुःखी आहे. त्यावेळेस पदर डळत नव्हता सुनबाईच्या, मामांजी आले, सासऱ्याची सेवा सगळ्यांची सेवा ही आता नाही. आता म्हाताऱ्यालाच म्हणते मला कसा डोर किस करावा लागतो, मला कसं मोकळं टाकायला लागतं, मला कसं एन्जॉय करायचे लाईफ. हे माथरा मात्र नको, ही गावाकडे काढून द्या. माथरा माथरे गावाकडे गेले, गावाकडे काही नसेल तर वृद्धाश्रमात गेले गेले सोपं नाही एवढं. हे आजचं जग आहे. एक व्यक्ती होती सोन्याना, त्या व्यक्तीला माणूस यंगराट होता गावाकडचा. जमीन साधारण चाळीस पंचेचाळीस एकर त्या काळात.
असा दचकट दचकट गडी, त्याचा खंड्या म्हणून कुत्रा होता, काळं झार कुत्रं होतं, भलं कमरं लागायचं, गडी बी दाळदार येतं. सोन्या नाना सोन्या नाना हा पाठ विहिरीत उडी टाकणार, पोहून काढणार, निघणार आधी तास अर्धा तास पवायचं. ती त्याचं ती बॉडी शरीर त्याच्या नादाला कोणा त्या त्याची मान आहे ही फक्त एवढीच वळायची आणि हे एवढीच वळायची, एवढं जाड मानगुट होतं त्याचं. लय रागाट गडी. पुढे काही शिक्षण बिक्षण तसलं का होतं. मुख्य पीक ज्वारी, त्याच्यात करडी टाकली असायची, ते करडीचं तेल जवस असायचं, जवसाची चटणी ज्वारीच्या भाकरीवर टाकली ना ती भाकरी लागायची त्याला चार चार भाकरी, एवढा मोठा ते बियाला असायचा, नाही तर मग जवसाची चटणी त्याच्यात ते करडीचं तेल, तेवढ्या गडी न्यारीला खाल्ल्या डायरेक्ट संध्याकाळी सात वाजता अंधार पडल्याच्या पुढे जेवतो. जुन्या माणसाचं सांगतो तुम्हाला कसं, चरवीभर कधी कधी संध्याकाळी जेवला जेवला चरवीभर दूध प्यायचं, चरवी अडीच लिटरची असते पितळाची. असा सोन्या नाना. ह्या सोन्या नानाला एवढी मोठी जमीन म्हणजे तेवढं धान्य उत्पादित व्हायचं, तेवढा कडबा असायचा. मग त्या काळामध्ये पोलीस प्रशासन, पोलीस स्टेशन हे असलं काय नव्हतं. पोलीस असायचे हापच्या दिवाळी, पण ते कुठं तालुक्याच्या ठिकाणी, ते शिरूरला होते. शिरूरला पोलीस स्टेशन इंग्रजांच्या काळापासून आहे बघा. मी तुम्हाला इंग्रज अधिकाराची गोष्ट सांगितली होती, ते तिथलेच. त्या ठिकाणी जिथं ही घटना घडली त्याची जी शेती आहे तिथं कोपाट बांधलेलं, त्या कोपट्यापाशी तो खंड्या सोन्या नाना तर तिथं झोपायची. घरदार होतं, बायका पोरं होती, सगळं होतं. पण शेतीच्या राखणीच्या कालावधीत हा गडी राखणीला असायचा. कारण त्या काळात बरेचसे काही ज्यांना जमिनी नाहीत किंवा काही लोक रातच खुडून न्यायची कंस, एवढा लोक वापरत्या ज्वारीचं. आणि पूर्वीची चोर बी तसंच, चाळीस पंचेचाळीस किलोची गोण अशी फिरून एकटाच पाठ पाठीवर टाकणार. आता पाच किलोचं दळण उचलत नाही लोकांना, रस्ता नाही काय नाही, एवढं दगडाचं रस्त, पांदी, त्यात पाणी, काचा काचा त्या चिखलातून चालायला लागला तो, तो गुडघ्यापर्यंत चिखल लागायचा, ओढायचा. जाळ ठोकराच्या चपला, चिखल असा चपला बी घालत नव्हती. चोर बी तसंच, हगडी बी रागाट. एकदा दोनदा त्याचं धान्य ते कणसं चोरून नेली बा, यांनी तर पाळातलं. तर आमच्या गावापासून एक तीन चार किलोमीटर दुसऱ्या गावाच्या शिवारात काही लोक होती विशिष्ट समाजाची, गुरंबिरं चारायची आणि रातच्या चोऱ्या बी करायची. त्या काळात कोंबड्या चोरीला जाणे, बकरी चोरीला जाणे, बोकडं चोरीला जाणे, धान्य चोरीला जाणे, अशा चोऱ्या. त्यांनी एक दिवस बघितलं पाळत ठेवून की दोन तीन गडी शिरल्यात बा, आणि येळ्यांनी काना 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 त्यांनी चोरायला सुरुवात केली. यांनी भरीव पोकाळ पोकाळ नाही, भरीव बांबूची काठी काढली. खंड्या मला चल बरोबर.
तिथं जाऊन यांनी काठीने अशा तडाखा द्यायला सुरुवात केली सोन्या नानांनी त्या तिघा चोरांना. त्यांनी हातापाया पडत पकडल्यावर काय आता, परत नाही परत नाही परत नाही, आम्ही दुसऱ्याचं चोरून तुमचं आणून देतो बा, पण मारू नका. ती कुत्रं तीन जणाला चावलं, त्या तिन्ही चोरांना. हा, यांनी ती अवस्था बघून याला वाटलं ते कुत्रं नरड फोडीन यांचं, सोन्यानाला वाटलं. यांनी काठी टाकून दिली आणि कुत्रं धरलं, मला हालाभर इथं परत दिसू नका इथं. आणि सुकाळीच्या तो चुत्तुमारीच्या आपल्या बाळूमामांच्या पण शिव्या आहेत बरं का या त्या, म्हणजे ते आपण बाळूमामाच्या शिव्यामध्ये सुद्धा आशीर्वाद होता, लक्षात घ्या. ज्याला खवळले, ज्याला शिव्या दिल्या त्या माणसाचं कल्याण झालेलं लोक, इतकी दैवी शक्ती ती बाळूमामांच्या अंगात. असंही अशा शिव्या दिल्या ती गेली निघून. आता ते निघून गेल्याच्या पुढं ते आलं, त्या जातीने काय केलं, डूक धरला. म्हणले आता जाऊन द्या, हा शिमगा चाललाय, शिमगा जाऊन द्या, खळी होऊन द्या, पुढल्या वर्षी पेरणी होऊन द्या, पण बाजरा म्हणा देणार ठेव, तुझा काटा काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अशी लोक होती पहिले डूक धरणारी. त्यांनी ठरवलं की बारा महिने जाऊन द्यायचं, इसरी पडून द्यायचं, काटा काढायचा याचा. मग त्या शिवारात त्याच्याकडे चरायला बिरायला सुद्धा जायचं गोरं त्यांनी बंद केलं. त्या त्यातला एक जण होता चार नंबर, ते तीन आरोपी वेगळे, चौथा त्याचाच पाहुणा, त्याला याच्याकडे आणायची. ती यायची आपली तंबाखू घेऊन, तिथं तंबाखू माळाय, सोन्यानं तंबाखू खायचा, मोठा इडा होता, ते इडा टाकला ना मळून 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 ते बारका चुरा मान्यच निघून जायचा. थाप मारली की चार जणांना ठसकी उठून असा त्याचा दुरळा निघायचा. आणि मग तेवढा इडा इथून चालू व्हायचा इथपर्यंत. सोन्यानं होता ते. ते एक जणांनी त्याला मैत्री करायला भाग पाडलं. मग सोन्याला तिथं बसलेला राखण्याला सुरुवात झाली, बसलेला असला की त्यो त्या तिघा चोरांनी सोडलेला त्यांचा जे पाहुणा आहे ते त्यांच्याकडे यायचा, तंबाखू घेऊन यायचा, बसायचा, गप्पा मारायचा तास दोन तास. आणि मग तो आला की ती कुत्रे हाय करायला की सोन्याना कुत्र्याला दापायचा, ए खांड्या ते आपला माणूस. हे दुनिया कशी आहे बघा, कुत्र्याच्या डोक्यात बसलं की ह्या वासाचा माणूस हा आपला माणूस. दोन महिने हा प्रकार चालला, यायचा बसायचा गप्पा मारायचा जायचा निघून. कधी ताक घेऊन यायचा पियाला सोन्याला, ताक फेमस होतं त्या काळात. कधी लापशी घेऊन यायचा, जुनं खाणे लापशी एक नंबर पौष्टिक खाणं लापशी, ते बी कशाची ह्या साध्या गावाची नाही, त्याला गहू म्हणतात खपली, खपली गावाची लापशी जर शिजत असली राटा राटा आतमध्ये बाहेर वास येतोय महाराज. हा असं ते ओळख तर पाडली बा कुत्र्याची. राखणीचा टायमिंग आला, ह्या तिघांनी दोघा जणांनी फरशी कुऱ्हाडी आणि एक जणांच्या हातात पहार होती. पहार पहार म्हणजे तीन साडेतीन फुटाची लोखंडी जाड पहार असते, लोकांना मध्ये खड्डा खांदायला लागत, शेतकऱ्याला माहिती पण शहरातल्या लोकांना कळत नाही.
तसे आले. पहिल्यांदा ते लांब थांबले, याला पाठवला. रात्रीची दीड दोन वाजली ती, कडक गर्द काळू, बाजरी बी गाराटली होती, सगळं गाराटलं, थंड रात्रीचं वातावरण. जागा फक्त एक माणूस होता, खंड्या. किलकेल्या डोळ्याने त्याने साईडला बघितलं कोणतरी येतंय. थोडा अंदाज घेतला, अंदाज घेतला की खंड्या सुटला असा बुकत बुकत नाही, सहज तिथं गेला. खंड्याला कुत्रं येते, त्याला लांबून वास आला. अरे म्हणजे हाय आपलाच माणूस, मालका मालक गाड आपल्याला होता. मग शनी खिशात हात घातला, चार बोंबील काढलं आणि ते बोंबील त्या खंड्याच्या तोंडात दिलं. हा. इमानदार प्राणी हो. तो खंड्या जर देत असेल मालकाला केसाला दखा लावायची कोणा ती बिशात नव्हती. मग त्यांनी खंड्याला चोंबाळला चांबाळला, ते आपलं लोंडा गोळ, ते खुश झालं रातच बोंबील मिळाल्या. आता ते कुत्रेच जाते. त्यांनी साखळी बघितली, साखळी त्याला चोंबाळता चोंबाळता साखळी लावली, खंड्याला तिकडून थोडा लांब नेला आणि लिंबाचं झाड होतं बा, लिंबाच्या झाडाला बांधून टाकलं. शिवारात किती बी मोठ्याने ओरडल्यानंतर कोणाला आवाज सुद्धा जाणार नाही अशी काही ठिकाणी एखादी ठिकाणी असते. मुळात ह्याच चाळीस एकरात कोपाट सोन्या नानाचं लोकाला प्रश्नच नाही. जसं कुत्रं बांधून टाकलं तसं परत माघारी फिरला, आवाज नाही. पाच मिनिटं चलत परत त्या लोकांच्याकडे गेला, त्यांनी सिग्नल केला, तिघे आले. जसे ते तिघ जण बघितले, कुत्र्याला ताकदीनिशी ओरडायला लागले. कुत्रं ओरडून तो माणूस जागा होतर सोन्या नाना, त्यातला जो पारीवाला आहे, आता तिथं सिस्टीम सोन्या झोपला कुठं होता, कोपटात. कोपटामध्ये बाज होती इनलेली बाज, बाज माहिती आहे लाकडाची, आणि बाजूला मध्ये खड्डा असतो उशाला, आडवं दांडकं असतं, पाय दांडके असतात, पण माणूस असा असा असतो खाटव झोपल्याला. शनी ह्यो खड्डा माहिती आहे का, आपल्या कलेतला खड्डा नाही हा खड्डा, कल खड्डा नावाची कला तुम्ही ऐकली का नाही? शितून जी ती पहार रविता मानता जोरात खुश, त्यावेळेस माणसं ताकद ते चोर बी ताकद होते. जमिनीत इथभर शिरली खाली, बेकार एवढा धिप्पाड देह हालचाल करू शकला मार अचानक आघात, जीवाच्या आकांताने तो खंड्या ओरडत होता तिकडं खलास. आणि त्याच ह्यांनी साकळून साकळून रक्त साकळून खाली बादा बादा रक्त गाळायला सुरुवात झाली. सगळे निघून गेले. ते निघून जात असताना कुणी सुद्धा पाहिलं नाही, फक्त पाहिलं कोणी होतं ह्या खांड्याने, त्यांचा गंध बिंद यांच्या डोक्यात होता. दुसऱ्या दिवशी ही बातमी आठ वाजेपर्यंत काय तपास नाही काय नाही म्हणून नऊ वाजता घरचे आले, मरणाचा आरोड, पोलीस पाटाला बोलावलं गेलं, तिथून तार केली गेली. दुसऱ्या दिवशी हे आलं, पोलीस आले, तो लोकांनी तो देह जाळून पळून आली. जुन्या काळात काय काय समजतच नव्हतं तेव्हा, जाळून पळून आले. ती ज्यांनी त्यांनी पाहिलं त्याच्यात काही हुशार लोक बी होते, त्यात एक हुशार म्हातारा होता.
कोणतरी मारलं, कोणतरी मारलं. मग त्या म्हाताऱ्याने अख्ख्या वावराला येडा घातला, अख्ख्या जवारीला येडा घातला. काही ठिकाणी कंस काढून घेतलेली. बायकोचं नाव रखमी होतं. म्हणलं रखमी खळं केले का सोन्याने, खळं केले का, चालू केले का तुम्ही, खुडणी चालू केली का ज्वारीची? म्हणले नाही बाया, नाही बाया, ही ह्या चोरांचंच काम असलं पाहिजे. ही आराखडा त्यांनी बांधला. पोलिसांनी काही येऊन नोंदवून गेले निघून, त्यांचा काही विषय नाही. तेव्हा काय पोलीस स्टेशन नव्हती, काय नव्हतं. म्हाताऱ्याने डोकं लावलं, म्हणले दावा कधी रे आपला? दावा दहा दहा दिवसांनी. आता दोन तीन दिवसात उरकून टाकीत का आमक्याचं लग्न आणि बावख्या मोठ्या झाल्या आणि लाग दोन्ही आणि कोणाचं लग्न कोणाचं काय वाटोळ गेलं फार. दहाव्याच्या दिवशी म्हाताऱ्याने कुत्रं घेऊन आला बा. कुत्रं आलं, सगळी माणसं होती. हे जो आरोपी होता तो आरोपी सुद्धा तिथं होता. तेवढ्या माणसात शे दीडशे माणसं, त्यावेळी दीडशे माणसं मी लय झाली. तेवढ्या माणसात त्या कुत्र्याने जाऊन पिंढरी फोडली त्या एका माणसाची. हा चोर होता त्याच्या ध्यानात ठेवा. आईला कुत्रं बिनासले असतंस त्यावेळेस म्हणायची म्हणाई बोलायची लगेच बांधणं वाद काट्या कोरडीने बांधणं तवा ते आता सारखं आहेत काय. कुत्रं नेलं, पण त्या जुन्या माणसाच्या डोक्यात राहिलं. आणि मग ते जे पाटील आहेत त्यांनी अख्ख्या गावात सर्व लोकांना सांगितलं. ही घटना आजूबाजूच्या गावात पण पांगली गेली की ह्याच लोकांनी हा काटा काढला सोन्या सोन्या नानाचा पार मारून. ही जुनी झालेली घटना आहे, सगळ्या लोकांना माहिती, पण कोण उच्चार करत नाही, बोलत नाही. अशा तऱ्हेने एका शेतकऱ्याचा खून पचला गेला आणि त्यांचं बी काय पुढं चालू होऊन त्या लोकांचं बी काय चांगलं नाही झालं, लक्षात घ्या. ते बी त्यांची ओळख थोडंसं वाईट लोक म्हणून त्याच्यानंतर चार पिढ्या पुढं झाला. म्हणजे आजही दादागिरी तिथं दिसून येते, कारण वंश परांगावर जीन्स काम करत असतात, असा विषय आहे. ही घटना तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. रामकृष्ण हरी माऊली.